हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. टायमिंग सकाळचे पावणे सात वाजलेले आहेत आणि आज मी ब्रेकफास्टमध्ये इडली बनवली. जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं, अगोदरचा व्हिडिओ इथं स्टॉप झालेला आहे आणि हा व्हिडिओ मी इथूनच कंटिन्यू केलेला आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडासा लेटच पोहोचणार आहे, कारण का आज आहे पहिला गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला. तर सगळ्यांना पहिल्या गुरुवारच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. तर मला गुरुवारची पूजाही करायची होती, नंतर जी आपली रोजची देवपूजा त्यालाही थोडासा वेळ मला जास्त लागतो, कारण आज पूर्ण मंदिराची डीप क्लिनिंग होते, साईबाबांची पूजा आणि लक्ष्मी मातेचं पूजन हे सगळं करण्यामध्ये मला एक वाजलेले होते. त्या पुढची कामं आतापर्यंत आवरली आणि आता मी व्हिडिओ म्हणजे एडिट करणं, व्हॉइस ओव्हर देणं यामध्ये थोडासा वेळ गेला. आणि तसं तर बघा नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम येत आहे, व्हिडिओ लवकर अपलोडच होत नाही, त्यामुळे हे व्हिडिओ कधी लवकर येतो कधी लेट येतो, म्हणजे टाईमच ॲडजस्ट होत नाही. आणि एकतर आपला कामाचा गोंधळ असतो आणि त्यामध्ये नेटवर्क प्रॉब्लेम आला तर मग त्या दिवशी सांगूच नका, व्हिडिओज लवकर अपलोड होत नाही, असा प्रॉब्लेम होतो. तर असो आता दुपारची वेळ आहे आणि इकडं मी काय बनवत आहे तर आता मला डोसे बनवायचे आहेत, कारण डोसा पॅनचं मी वेट करत होते. जसं तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी म्हणलेलं होतं की डोसा पॅन खराब झालेले, त्यामुळे मी इडली बनवली. इडली मला अजिबात आवडत नाही, डोसा खूप आवडतो, पण पॅन खराब झाल्यामुळे मी इडलीच बनवलेली होती, कारण ऑप्शनच नव्हतं. आणि यांना एक वेळा मी म्हणलं की मला इडली खायची नाही आहे, मला <laughs> डोसे खायचे आहेत, आणि मी स्वतःसाठी भाकरी आणि भाजीच बनवली. इकडं बिनीची भाजी भाकरी हे सगळं बनलेलं आहे. बाबा तसं तर इडली वगैरे काही खात नाही, त्यांच्यासाठी भाकरी बनलेल्याच होत्या. नंतर मी भाजी बनवलेली आहे जेवणाची वेळ होईपर्यंत, म्हणजे आता टायमिंग दुपारचे दोन अडीच वाजलेले आहेत. तर बघा एका शब्दाला पतिदेवानं डोसा पॅन घेऊन आलेले आहेत. म्हणत होते तुला डोसे खायचे आहेत तर डोसा पॅन मी घेऊन आलेला आहे, तर आता डोसे बनवून घे. तर खरंच बघा एका शब्दाला आणलेत, एक एक वेळेला विश्वासही होत नाही मला की फक्त एकच शब्द मी म्हणलेला होता. नाही त्यांना मी अगोदर म्हणलेलं होतं की पॅन खराब झालेला आहे ना, मी नंतर दोन तीन वेळा म्हणलेलं आहे. फक्त सकाळी ते नाश्ता करत होते त्याच वेळेत एक वेळा म्हणलं की मला डोसे बनवायचे होते पण पॅन खराब झालेला आहे. त्या शब्दावरती पतिदेवाने येते वेळेस डोसा पॅन घेऊन आलेले आहेत. तर असं आता पटकन डोसे बनवून घेऊ. बेटर तर रेडी आहे, फक्त पॅन नव्हतं त्यामुळेच डोसे बनवायचं राहून गेलेलं होतं. इडलीच मी बनवलेली होती आणि प्लस भाकरी भाजी हे पण बनलेलंच आहे. तर आता जेवणाची वेळ झालेलीच आहे, तर म्हणलं आता गरमागरम डोसे बनवून घेऊ. तर एक वेळा स्वच्छ धुवून घेतलं आहे पॅन. पॅन खूप छान आहे, म्हणजे क्वालिटी छान आहे, जाड पण आहे. तर आता बघूया यावरती डोसे कसे बनतात. म्हणजे सुरुवात केलेली आहे, नवीन पॅन आला आणि पहिला डोसा बनत आहे.
तर इकडं बेटर तर तयारच होतं. कशा पद्धतीने मी बेटर बनवलेला आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे शेअर केलेला आहे, नाही बघितला आताही बघू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर लाईक करा, म्हणजे व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे मी डोसा पॅन गॅसवरती ठेवलेला आहे. हलकंसं गरम झालं की पटकन आपल्याला बेटर यावरती टाकायचं आहे आणि पसरवायचं आहे. म्हणजे डोसा पॅन एकदम कडक करायचा नाही, नाहीतरी काय होतं ना चिटकून ते पळीसोबतच येतं, म्हणून थोडंसं गार राहूपर्यंतच आपल्याला हे बेटर टाकून पसरवायचं आहे. आणि पॅन आपल्या चारही बाजूनं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे कसं असतं ना, गॅसची जी आग असते ते आतमध्ये चलते, त्यामुळे मधला हिस्सा लवकर शेकला जातो आणि साईडचा कच्चा राहतो. त्यामुळे पॅन चारही बाजूनं फिरवत राहायचं, म्हणजे व्यवस्थित हा सेकला जातो. आणि एक वेळा पलटून घ्यायचं. नंतर मी याला फोल्ड केलेले बघू शकता, एकदम कडक असा डोसा बनून तयार झालेला आहे. आणि आमचं जेवण खाणंही झालेलं आहे. नंतर फफई, वाटाण्याच्या शेंगा हे ते आणलेलं होतं, सगळं मी काढून ठेवलेलं आहे. आता जेवण आमचं झालं म्हणजे गरम गरम डोसा आणि चटणी. भाजी बनवलेली नव्हती मी, म्हणजे बटाट्याची भाजी आणि डोसा खूप छान लागतो, पण भाजी वगैरे मी बनवली नाही, फक्त डोसा बनवलेला होता आणि चटणी. माझं जेवण झालेलं आहे, म्हणजे मन तृप्त झालेलं आहे. म्हणजे सकाळपासून जी इच्छा होती मनात डोसा खायची ते पूर्ण झालेले आहे. आता दीपकची इच्छा झालेली आहे की गाजराचा हलवा खायचा आहे आणि गाजरं कालच आणून ठेवलेला आहे, पण काल काय मला बनवण्यात आलेलं नाही, कारण ही ती कामं खूप सारी झाली, राहूनच गेलं हे. तसंच उचलून मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. तर असो, आता सगळी कामं जी रोजची माझी ठराविक कामं होती ती सगळी आवरलेली आहेत. म्हणजे भांडे कुंडे, कपडे धुणं हे सगळी कामं मी आवरून घेतलेली आहे. एक वेळा पूर्ण घरात झाडू मारून घेतली. तर आता इव्हनिंगची वेळ झालेली आहे आणि आता मी इकडं गाजराचा हलवा बनाय घेतलेला आहे. दीपक म्हणत होता, मम्मी मी थोडीफार हेल्प करून देतो, तोपर्यंत जीही तुझी कामं आहेत ती आवरून घ्या. म्हणजे ज्या दिवशी मुलं घरी असतात त्या दिवशी मला पूर्णपणे हेल्प भेटत असते. ते किचनमधलं काम असो किंवा कुठलं बाहेरचं काम असो, दीपक दिनेश दोघंजणी पूर्णपणे माझी हेल्प करत असतात. तसं तर बघा दिनेशला जास्ती सुट्टी भेटत नाही, रविवारीसुद्धा दिनेशला सुट्टी नसते. आणि तुम्ही विचारतही होता की दिनेश कितवीला आहे, तर दिनेश आमदा बारावीला आहे आणि दीपकचीही बारावी झालेली आहे. बारावी झाल्यानंतर पटकन दीपकनं ॲडमिशन केलेलं नाही आहे. जसं तुम्ही माझी पूर्वीची व्हिडिओ पाहिले असले तर तुम्हाला माहिती असावं, दीपकची बारावी झाल्यानंतर दीपक अगोदर गेलेला होता अहमदपूरला. वर्षभर दीपक तिकडंच होता, कारण याची मिलिटरीची ट्रेनिंग होती, तर तिथं मिलिटरी कॅम्प आहे तिथंच होता वर्षभर. तर दीपकची ट्रेनिंग पूर्ण झाली आणि मिलिटरीमध्ये सिलेक्शनही झालेलं आहे. पण ट्रेनिंग झाल्यानंतर पटकन सिलेक्शन नव्हतं, थोडे दिवस गॅप होते, मध्ये सहा महिन्याचा टायमिंग दिलेला होता. त्यामुळे आम्ही इकडं दीपकचं ॲडमिशन केलेलं आहे. म्हणजे असेच दिवस वाया जात होते आणि ते कधी येणार काय नाही याची काही गॅरंटी नव्हती. म्हणजे येणार तर होतं, पण कसं होतं दिवस पुढं घालत होते ते. मग तोपर्यंत सहा महिने किंवा वर्षभर बसून राहण्यापेक्षा कुठलं तरी म्हणजे काहीतरी शिक्षण झालं मुलांचं तर ते ठीक आहे. आणि तसं तर याला डिग्रीचं शिक्षण लागणारच होतं, म्हणून आम्ही डिप्लोमाचं ॲडमिशन केलेलं आहे. दीपक इकडं कॉलेजही कंटिन्यू करत आहे आणि त्यामध्ये वेळ काढून पहाटेच्या वेळेत रनिंगही करतो, नंतर इव्हनिंगच्या वेळेला रनिंग, नंतर जेही आहे याचं वर्कआउट सगळं करत आहे. आणि आपल्या बॉडीचीही काळजी याला घ्यावीच लागते, वजन वगैरे कमी व्हायला हे नाही आहे. म्हणजे मिलिटरीमध्ये सिलेक्शन म्हटलं तर एकदम बारीकी, मेडिकल तर बघा सगळ्यात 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 बारीकी म्हणजे मेडिकल असतं, म्हणजे मिलिटरीचं मेडिकल असतं. थोडंसंही प्रॉब्लेम नाही आला पाहिजे यामध्ये. जसं कानात मळ असलं तरी पण पॉईंट लावतात त्याला, म्हणून अगोदरच दीपक कानातलं मळ वगैरे काढूनच हा गेलेला होता सिलेक्शनला. तर दीपकचं सिलेक्शन झालेलं आहे, म्हणजे चार तारखेला दीपकची रनिंग होती, पाच तारखेला मेडिकल टेस्ट होतं, तर दोन्हीमध्ये पास झालेला आहे आणि मिलिटरीमध्ये दीपकचं सिलेक्शन झालेलं आहे. जेव्हा हा व्हिडिओ मी अपलोड केला, ज्या दिवशी मी म्हणलेलं होतं की दीपकचं सिलेक्शन झालेलं आहे, त्या दिवशी ना खूप साऱ्या तुमच्या कमेंट आल्या, दीपकचं सगळ्यांनी अभिन अभिनंदन केलं, खूप खूप छान वाटलं. अगदी हृदयापासून तुमची मी आभारी आहे. मी प्रत्येक गोष्ट तुमच्याशी शेअर करत असते, सुख असो किंवा दुःख असो, सगळ्या गोष्टीमध्ये तुमचा सपोर्ट भेटतो, मला खूप छान वाटतं. अगदी हृदयापासून मी तुमची आभारी आहे. कुठंतरी माझं चुकलं तर तुम्ही सांगता की ताई असं नाही असं आहे, त्यामधून मला खूप काही गोष्टी शिकायला भेटतात आणि खूप काही प्रश्नही तुमचे असतात की ताई हे कसं करायचं काय नाही. जितकं मला माहिती आहे तितकं मी सांगायचाही प्रयत्न करते. तर इकडं दीपकनं गाजरं जे आहे ना अगोदर छिलून घेतले आणि सगळं खिसून घेतलेलं आहे. अद्रक म्हणजे अद्रक नाही आहे गाजर, सॉरी <laughs> बोलण्यामध्ये काय काय मिस्टेक करते ना मी. तर सगळे गाजरं जे आहेत ना ते सगळे खिसून घेतलेले आहेत. तोपर्यंत मी दीपकला बोलत बोलत इकडे मी सगळ्या भाजीपाले जे आहेत ना ते निवडून ठेवलेले आहेत. म्हणजे मला उद्या भजी करायची आहे. ज्या वेळेत दीपक जात होता यादगिरीला त्यावेळेत मी भजी बनवली दीपकला पॅक करून देण्यासाठी आणि नंतर जी थोडीफार राहिली होती एका दिवस आम्ही खाल्लेलं होतं. भजी मला खूप आवडते, तर म्हणलं आज थोडीशी जास्त बनवावी, तर त्यासाठी उद्या करणार आहे, पण तयारीमध्ये मी आजच लागलेली आहे. तर इकडं कांदा पात, मेथीची भाजी, कोथिंबीर सगळ्या वस्तू या निवडून ठेवलेल्या आहेत. थोडंफार लसूणही सोलून ठेवणार आहे, म्हणजे जे जे आता उद्या आपल्याला भजीला लागणार आहे सगळी तयारी मी आज करून ठेवत आहे. कसं असतं ना, ज्या वेळेत आपण करायला घेतो त्यावेळेत ना वेळेची कमी असते आणि खूप काही तयारी आपल्याला करायची असते, पण जसा वेळ मला भेटत गेला तसं तसं मी कामं आवरत जाते, म्हणून जास्ती कामाचा माझ्यावरती ओव्हरलो लोड येत नाही. तर बघू शकता इकडं कोथिंबीर आहे, सगळी कोथिंबीर बारीक मी म्हणजे निवडून घेतलेली आहे, फक्त देठं देठं वेगळे केले आणि पेपरावरती ठेवलं. जेही एक्स्ट्राचं पाणी वगैरे आहे यामध्ये ते सगळं यामध्ये म्हणजे ॲब्झॉर्ब होतं आणि एकदम कोरडी कोरडी कोथिंबीर झालेली आहे. म्हणजे अशा पद्धतीने जर निवडून पेपरावरती ठेवलं थोडा वेळ पूर्णपणे सुकलं गेलं पाणी की आपल्याला एका डब्यामध्ये पॅक करून ठेवायचं आहे, म्हणजे पॅकबंद डब्यामध्ये ठेवायचं आहे. आणि बघा तुम्ही आठ दिवस काय दहा बारा दिवससुद्धा हे एकदम ताजी फ्रेश बनवून राहते, अजिबात खराब होत नाही किंवा सडत नाही. मेथीची भाजी मी निवडून डब्यात भरून ठेवलेली आहे. म्हणजे अगोदर मी कवरमध्ये ठेवत होते, पण आता डब्बे केलेले आहेत. काय होतं ना, कवरमध्ये ठेवल्याने फ्रीज खूप लवकर घाण होत आहे, त्याचे डाग वगैरे पडत आहेत, त्यामुळे मी सगळे डब्यात घालून ठेवलेले आहे. कांदा पात इकडं दीपक चिरत आहे तोपर्यंत सगळं मी हे व्यवस्थित ठेवत आहे. नंतर गाजराचा हलवा बनायला सुरुवात करते. म्हणजे दीपक कालपासून म्हणत आहे मम्मी गाजराचा हलवा बनव, म्हणजे आता फ्रेश, म्हणजे आता मार्केटमध्ये बघा ताजे फ्रेश लालबुंद असे गाजरे येत आहेत, तर गाजरं आणा, हलवा बनवा, खूप छान लागतो आणि तसं तर शरीरासाठी खूपच छान असतो. तर इकडे या कढईमध्येच मी हलवा बनवणार आहे. आणि सकाळी म्हणजे दुपारच्या वेळेत मी बिनीची भाजी बनवलेली, थोडीफार राहिलेली होती, काढून घेतलेली आहे आणि कढई मी छान क्लीन करून घेतली. आणि संग संग इकडे मी बटाट्याची भाजी बनवत आहे, कारण का आता संध्याकाळच्या वेळेत म्हणजे रात्रीचं जेवण जे आहे ना ते आणखीन थोडंसं बेटर ठेवलेलं आहे, ते बेटर आणि बटाट्याची भाजी मी बनवून देणार आहे आणि बाबांसाठी भाकरी तर बनणारच आहेत. तर इकडं अगोदर मी हलवा बनवत ठेवते, कारण हलवा बनायला थोडासा वेळ जास्त लागतो, म्हणून म्हणलं इकडच्या काउंटरवर निवांतपणे बनत राहील तोपर्यंत मी इकडे भाजी बनवून घेते, डोसा बनवून घेते, नंतर भाकरी बनवून घेणार आहे. तर इकडं कढईमध्ये मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे, त्यामध्ये पूर्णपणे गाजराचा खीस घातलेला आहे, म्हणजे एक किलो गाजर आहेत पूर्णपणे हे. आणि पाहू शकता कढई पण टप्प भरलेली आहे, पण काही नाही, जसं जसं आपण परतत गेलो ना तसं तसं हे खीस कमी होतो, म्हणजे तुपामध्ये छान वापरला जातो आणि कमी होतो. तर इकडं थोडं थोडं करून मी परतत आहे, म्हणजे थोडं थोडंसं टाकलेलं आहे, अगोदर अर्धं टाकलेलं होतं, परतून घेतलं, थोडंसं कमी झालं, मग आणखीन मी पूर्णपणे टाकलेलं आहे, परतून घेतलेलं आहे. बघू शकता कढई भरलेली आहे, पण आणखीन थोड्या वेळानं बघा तुम्ही पूर्ण अर्ध्याला अर्धी येते ते. आणि इकडच्या काउंटर मी दुसरी कढई ठेवलेली आहे, यामध्ये थोडं तेल घेतलं, म्हणजे मी इकडे बटाट्याची भाजी बनवत आहे. सकाळी मी इडली चटणी हे सगळं बनवलं, पण चटणी यावेळेत नाही आहे, संपलेली आहे. तर म्हटलं बटाट्याची भाजी आणि डोसे यावेळेत मी बनवणार आहे. आणि इकडं हे हलवा जे आहे तिकडे माझं लक्ष आहे, म्हणजे यालाही आपल्याला सतत परतत राहायचं आहे, म्हणजे तुपामध्ये व्यवस्थित परतून घेतलो ना जीही फ्लेवर आहे तुपाचा छान यामध्ये येतो आणि गाजराचा हलवा एकदम छान, एकदम जसं हॉटेलमध्ये भेटतो ना तसाच बनवून तयार होतो, पण बनवायला थोडासा वेळ जास्त लागतो. आणि गाजराचा हलवा बनवण्याची पद्धत थोडीशी वेगवेगळी असू शकते, म्हणजे मी अशा पद्धतीने बनवते आणि खूपच छान टेस्टी हलवा बनवून तयार होतो. आता कोणी कोणी काय करतं, कुकरमध्ये पण गाजरं शिजवतं आणि त्याचा हलवा बनतो. आता तो हलवा कसा बनतो मी कधी बनवलेला नाही आहे, तशा पद्धतीने जेव्हाही हलवा बनवते अशा पद्धतीने बनवते, म्हणजे तूप टाकते मी त्या तुपामध्ये व्यवस्थित ते परतून घेते थोडंसं होजेपर्यंत, नंतर त्यामध्ये दूध वगैरे टाकते. म्हणजे पूर्णपणे रेसिपी शेअर करणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा. तर इकडं मी अगोदर बटाट्याची भाजी बनवत आहे आणि थोडंसं लक्ष तिकडं आणि थोडंसं इकडं असल्यामुळे काय झालेलं आहे ना, इकडं कांदा जे जास्तच गोल्डन ब्राऊन झाला, म्हणजे थोडंसं कच्चेपणा राहूपर्यंतच मला मसाले टाकायचे होते. पण असो फोडणी तयार झालेली आहे. नंतर मी हळदी पावडर, धना पावडर, कोथिंबीर टाकली आणि बटाटे जे आहेत ना छान हाताने मॅश करून टाकलेले आहेत आणि व्यवस्थित परतून घेऊ. फोडणीमध्ये थोडासा गरम मसाले टाकलेला आहे. आता टाकूयात चवीपुरतं मीठ आणि थोडासा मसाला, छान मिक्स करून घेऊ आणि पटकन झटकापटी भाजी बनवून तयार होते. थोडंसं पाणी टाकलं म्हणजे खूपच थिक वाटत होती मला, म्हणून इथं वाटीभर गरम पाणी टाकलेलं आहे. भाजी बनवून तयार झालेली आहे. कमी गॅसवर मी झाकून ठेवलं थोडा वेळ आणि आता एक वेळा इकडं गाजराकडे बघूया, म्हणजे हे की जे की जे आहे ना बघू शकता तुम्ही खूपच कमी झालेलं आहे. आता अगोदर अगोदर पूर्ण कढई भरलेली होती, म्हणजे कढईत मावत नव्हतं तितकं होतं, पण जसं आपण परतत गेलो ना तुपामध्ये तसं ते कमी व्हायला लागतं आणि टेस्ट पण तितका छान येतो. तर इकडे बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद केला आणि इकडं हे जे गाजराचं खीस आहे बघितलं तुम्ही पूर्ण अर्ध्याला अर्धं झालं. असं झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आता टाकायचे आहे दूध. आपल्याकडे खवा वगैरे ठेवलेला असला तीही टाकू शकता, खूपच छान बनून तयार होतं. पण यावेळी माझ्याकडे खवा नाही आहे, तर मी इकडं काय केलेलं आहे फुल क्रीम दूध टाकलं, म्हणजे ग्लासभर दूध साई सहित टाकलेली. साय खूप छान येते या दुधावरती, पूर्णपणे साय घातलेली आहे, म्हणजे वाटीभर तरी साय होती ते. पूर्णपणे साय ग्लासभर दूध टाकलं, थोडा वेळ शिजवून घेतलं, म्हणजे दूध पूर्णपणे आटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये साखर टाकायची आहे. साखर आपण गोडीनुसार कमी जास्त करू शकता, पण मी इकडं थोडीशी जास्त साखर सांग घातलेली आहे. म्हणजे तुम्हाला मेजरमेंट सांगेन तर एक किलो गाजरं आहे ते, तर या हिशोबानं मी अर्धा किलोच्या जवळपास साखर टाकलेली आहे. आणि साखर टाकल्यानंतर साखर जशी मेल्ट झाली तसं मिश्रण थोडंसं पातळ होतं. तर कमी गॅसवर आपल्याला ते शिजवत राहायचं आहे, गॅस कुठंच फुल करायचा नाही. कमी गॅसवर आपल्याला परतत परतत हे जे मिश्रण आहे ना हलव्याचं ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम छान टेस्टी बनून तयार होतो. इथंच आपल्याला थोडासा जास्त वेळ जातो पण टेस्ट खूप छान येतो. तर इकडे मी ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. तर काय काय घेतलं, काजू आहेत, बदाम आहेत, नंतर मी अक्रोड पण घेतले. आणखीन आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट आपण घेऊ शकतो, म्हणजे मनुके वगैरे घेतलं तरी पण चालतं, खूप छान टेस्टी बनतात. पण या वेळेमध्ये मनुके माझ्याकडे नाही आहेत, फक्त अक्रोड आणि काजू बदाम हे मी घेतलं. थोडेसे क्रॅश करून घेतलेले आहेत, मोठं मोठं वाटून घेतलेलं आहे, तुपात तळून घेतलेलं आहे आणि हे यामध्ये ओतायचं आहे. तर बघू शकता तुम्ही हलव्याचा रंग खूप छान आलेला आहे, <laughs> असं वाटत आहे बघताच की याला खावं. तर अगोदर मी दीपकला इकडे दिलेला आहे, म्हणजे दीपक ना कालपासून वेट करत होता, दिनेश आणखीन आलेला नाही. जसा हलवा आणखीन बनतच होता तसं मी दीपकला दिलेले आहे खाण्यासाठी. म्हणत होता मम्मी खूपच छान टेस्टी बनून तयार झालेला आहे. तर असो मी हलवा तयार झालेला आहे काढून साईडला ठेवलं, म्हणजे खाली ठेवलेलं आहे. छान गार झाल्यानंतर मी डब्यात भरून म्हणजे पॅक बंद करून आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. तीन चार दिवस आरामात मुलं खात राहतील. तर इकडं आता मी बनवत आहे डोसे, म्हणजे दिनेश आलेला आहे तर म्हणलं आता पटकन गरम गरम डोसे बनवावे. भाजी तर बनलेलीच आहे, डोसे बनवते आणि दोघांना अगोदर मी खायला देते, मग नंतर भाकरी बनवणार आहे. कारण डोसे असे असतात ना, करून ठेवलं तर एकत्र आपल्याला तितकं खावंसं वाटत नाही, ते म्हणजे थोडंसं वेगळंच होतं ते. तर गरम गरम पॅनवरचा डोसा ताटामध्ये असला तर छान लागतो. तर बघू शकता एकदम मस्त असे कडक क्रिस्पी डोसे म्हणून तयार झालेले आहेत. म्हणजे बेटर परफेक्ट असला ना तुम्ही त्याचं काही बनवा परफेक्टच बनणार आहे. तर इकडे दीपक दिनेशला मी दोघांनाही डोसे करून दिले. मी आता बाकीचा स्वयंपाक म्हणजे भाकरी बनवत आहे, म्हणजे बाबाही जेवण करायला बसलेले तोपर्यंत दीपक इकडं हे जे हलवा आहे ना ते डब्यात भरून फ्रीजला ठेवत आहे. म्हणजे गार झाल्यानंतरच फ्रीजमध्ये आपल्याला भरून ठेवायचं आहे. आणि सगळ्यांनी खायला घेतलेलं आहे, म्हणजे दीपक, दिनेश, बाबा सगळ्यांना दिलं. फक्त याचे पप्पा आणखीन आलेले नाही, ते आल्यानंतर त्यांनाही देणार आहे. तर बघा बघू शकता कलर तुम्ही खूप छान झालेला आहे, एकदम जसं हॉटेलमध्ये भेटतो ना तशाच पद्धतीने हलवा बनवून तयार झालेला आहे, एकदम छान टेस्ट. तर असो आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करत आहे. बाय बाय, टेक केअर सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ, शुभ रात्री.